शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आज मालवण कुंभारमाठ येथील जानकी मंगल कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीत बोलताना वैभव नाईक यांनी कुडाळ मालवणमधील चौऱ्याहत्तर हजार लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवल्याबद्दल आभार मानले. पराभवानंतर काही काळ आपण थांबण्याचा विचार केला होता, पण माझ्यावर विश्वास दाखवणाऱ्या जनतेसाठी मी काम करत राहणार आहे. झालं गेलं सगळं विसरून पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करूया. ज्या ज्या ठिकाणी काही चुकीचं होत असेल तिकडे आवाज उठवण्याची जबाबदारी आपल्यावर असून अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा वैभव नाईक यांनी यावेळी दिलाय. पाहुयात काय म्हटलंय आमदार वैभव नाईक यांनी.
खरं तर आजची बैठक ही पराभवाची मीटिंग नाही आहे, चिंतन बैठक तर मुळीच नाही आहे. तर आजची बैठक ही पुन्हा आपल्याला एकदम नव्याने सुरुवात करायची आहे आणि ती बैठक आजची आहे. खरं तर कालची विधानसभेची निवडणूक झाली आणि ती निवडणूक कशा पद्धतीने झाली, कोण कमी पडलं, तर एकच गोष्ट आपण कमी पडलेलो आहोत ती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे आज या बैठकीमध्ये इथे आलेले सर्व शिवसैनिक असतील किंवा इथे न आलेले सुद्धा शिवसैनिक असतील, त्यांनी खरं तर अपार कष्ट केले आणि कडवी झुंज दिली. आपल्या आपल्या गावामध्ये आपापल्या बूथमध्ये तोडीस तोड काम केलं आणि म्हणून आपण इथपर्यंत या ठिकाणी मजल मारू शकलो. त्या आपल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो. खरं तर लढाईचा कधी शेवट होत होत नसतो, तर प्रत्येक वेळी नव्याने लढाई सुरू होत असते. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की तुम्हाला किंवा आम्हाला ही संघर्ष काही नवीन नाही. आपण काय कुठं आमदार होऊन आलो नाही, तर आपण संघर्षातनं ही पदावर नेमली. आपण अनेक लोकांनी संघर्षातनं इथपर्यंत या ठिकाणी पोहोचला आणि म्हणूनच आज लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला. खरं तर पहिल्या दोन चार दिवसामध्ये मला पण वाटलं होतं की आपण आता यापुढे काम करायचं, थांबायचं, काय करायचं, परंतु पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून जो आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला, जो आपण सगळ्यांनी खरं तर मी लोकप्रतिनिधी कोणता होतो, मी लोकप्रतिनिधी सामान्य माणसांचा होतो. आज इथे उपस्थित असलेले आपल्याला माहित असेल की कोण रिक्षा चालवणार आहे, कोण हॉटेल व्यावसायिक आहे, कोण कुठेतरी कामाला जातो आणि अशांचा लोकप्रतिनिधी मी होतो याची जाणीव मला निवडणुकीनंतर झाली. कारण ते लोक कधी आपल्या फायद्यासाठी नसतात, तर ते नेहमीच आपल्या पक्षाच्या बाजूने जो माणूस चांगला काम करतो त्या नेत्याच्या पाठीशी ते माणसं राहत असतात. याची जाणीव निवडणुकीच्या पराभवानंतर या ठिकाणी झाली. आणि मी म्हणून ठरवलं की आपल्याला जेवढं काम करता येईल तेवढं आपल्याला काम करायचं आहे. कारण शेवटी बहात्तर हजार लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. तुमच्यासारखे हजारो शिवसैनिक माझ्या पाठीशी आहेत.
आणि त्यामुळे आपल्याला या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करावंच लागेल. आणि हे करताना लोकांच्या काय भूमिका आहे, आज खरं तर माझ्या विरोधात जे उमेदवार निवडून आले त्यांचं मी मनापासून पहिल्या दिवशी अभिनंदन केलं, आपण सगळ्यांनी मानलं जाणलं असेल, किंवा मी माझ्या पराभवाचा दोष ईव्हीएमला पैशाला कधीच दिला नाही. आणि आपण पराभव झाला हे मान्य करून पुढचं काम आपल्याला केलं पाहिजे. समोरचा उमेदवार सुद्धा काय उद्यापासून विकास काम करणार अशी आपली तुमची आपली अपेक्षा असता कामा नये, पण आपण काम करताना जे जे चुकीचं वागतील त्या ठिकाणी विरोधक म्हणून आपली भूमिका आपण व्यक्त केली पाहिजे. आपण लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. लोकांना चुकीच्या भूमिका लोकांना कोण प्रश्न पाडता का, लोकांना चुकीच्या भूमिका लोकांना कोण चालू असेल तर त्याला आपला विरोध असला पाहिजे. हा विरोध तुम्हाला आणि आपल्याला यापुढच्या काळामध्ये करायचा आहे. काही लोक आपल्यावर येतील, आज सगळेजण आहात, माझी मंदारने सांगितल्याप्रमाणे काही खुर्ची आपल्याला काही शेवटपर्यंत सोडायची नाही आहे, परंतु खुर्ची अशी आहे की शेवटपर्यंत माणसं सोडत असतात आणि काही लोक आपल्यातनं नसतील, काही लोक आपल्याबरोबर असतील. परंतु काल पण मी परत सांगितलं की जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवतोय तोपर्यंत मला काम करायचं आहे, आणि जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्यावर आहे तोपर्यंत आपल्याला काम या ठिकाणी करायचं आहे. खरं तर काल भावना सगळ्यांच्या होत्या, परंतु भावना आपल्या व्यावहारिक जीवनात कधी भावना चालत नाही, तर आपल्याला काम करायचं आहे. आता आपल्याला त्या भावना बाजूला ठेवून आपल्याला काम करायचं आहे. खरं तर निवडणुकीमध्ये नुसतं मला विजय मिळवला असता तर मला कालच तुम्हाला माहित असेल की भरत शेठ गोगावलेंनी स्टेटमेंट दिलं होतं की दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मला त्यांचा फोन होता की तुम्ही अजूनही आमच्यात राहा, समोरच्या उमेदवारांचा प्रवेश आम्ही अजूनही घेतला नाही, तुम्ही जर आलात तर त्यांचा प्रवेश घेणार नाही. परंतु आपण ठेवलंय की निवडणुकीमध्ये निष्ठेने राहिले, आज मी एकटा निष्ठेने राहिले तर माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा निष्ठेने राहिले का, आणि तुमचा अपमान तुमचा विश्वासघात मी कधी करणार नाही, म्हणून मी त्यावेळी मी त्यावेळी सुद्धा सांगितलं. आणि उद्याही आज पण सुरू झालंय की वैभव नाईक काय करणार आहे. आज अनेक लोक सांगतात की वैभव नाईक घेतील तो निर्णय मान्य आहे, आता मी काय नवीन निर्णय घेणार आहे, जो निर्णय ज्यावेळी स्वार्थ होता त्यावेळी घेतला नाही तो आता कधी घेईल. त्यामुळे हा निर्णय सुद्धा आपण आपल्याला जो विश्वासाने लोकांनी मतदान केलंय, आज खरं तर आपली भूमिका ठाम होती आणि त्या ठाम भूमिकेवरच आपल्या लोकांनी एवढं मतदान केलंय ना, त्यामुळे आपण त्या भूमिकेवर ठाम राहिलं पाहिजे. काही लोकांना काही भूमिका आपली आवडेल, काही लोकांना न आवडेल, परंतु आपण ज्या ज्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल त्या त्या पद्धतीने काम या ठिकाणी केलं पाहिजे. आता लाडकी बहिणी, हिंदुत्व हे सगळे विषय निवडणुकीमध्ये पराभव दिसल्यामुळेच काही विषय निवडणुकीवरती आणले, निवडणुकीसाठी आणले. मला तर विजय पाटील सांगत होता की मतदानाच्या दिवशी बटन दाबा आणि एकवीसशे रुपये घ्या असं विरोधकांची हे होती, परंतु आताच आपण पेपरला वाचलं की दिवाळीनंतर लाडकी बहीण एकवीसशे रुपये दिवाळी कसं, मग त्याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवावा लागेल. आज बटेंगे तो कटेंगे ही भूमिका महाराष्ट्रामध्ये कुठे गेली पंधरा वर्ष तुमचं सरकार आहे, या बटेंगे कटेंगेची भूमिका आताच का आली निवडणुकीमध्ये? पंधरा वर्षामध्ये तुमच्या सरकारमध्येच कोण हिंदू सुरक्षित नाही आहे का? हे सगळे विषय निवडणुकीमध्ये आणले, परंतु आता आपल्याला त्याला विरोध करायचा नाही. तर आता आपल्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्याला विश्वास द्यायचा आहे, आपल्याबरोबर कार्यकर्त्यांना आपल्याला त्यांना साथ द्यायचा आहे, आपल्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. खरं तर शिवसेना हा छोटा छोट्या भूमिकेतनंच पक्ष मोठा झालेला आहे. कुठे रक्तदान शिबिर असेल, कुठे कोणाला मदत असेल, एकाच्या एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होतो आणि अशातनं शिवसेना मोठी झालेली आहे, शिवसेना ह्याच्यातनंच दिसलेली आहे. आणि मला खात्रीने वाटतंय की हे असे लोक आपल्यावर आहेत. आज आमच्यावर, मी काल पण सांगितलं की आमच्यावर कोण ठेकेदार नाही आहे, आमच्यावर कोण काळे व्यावसायिक नाही आहे, त्यामुळे आम्हाला कोणाची भीती नाही, तर आमच्यावर आहेत ते प्रामाणिक कष्ट करणारी माणसं आहेत. खरं तर पटकन माहिती आहे की झारापमध्ये एक बूथ होता, तिथे आमचे कार्यकर्ते बोबाटे म्हणून आहेत, त्या बोबाटे सारखे कार्यकर्ते निवडणुकीनंतर आल्यानंतर ते पोरगे मला म्हणाले की त्या बूथमध्ये सत्तर मताचं लीड मिळालं. तिथे पण काय खर्च झाला असेल तो आपल्या सगळ्यांना माहिती असेल, परंतु तिथे म्हणाले की आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि एका कार्यकर्त्याने तर असं केलं की एका ठिकाणी भात कापायला गेला तो आणि तीन दिवस भाताची मजुरीच घेतली नाही, फक्त वैभव नाईकांना मत द्यायचं आणि तीन दिवस त्याने भात कापला. असे कार्यकर्ते आपल्यावर असल्यामुळे, असे सामान्य कार्यकर्ते आपल्यावर आहेत. त्यामुळे आज मी एवढंच सांगेन की खरं तर आज लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, लोकप्रतिनिधी प्रत्येक माणसाला तो अधिकार आहे की कायद्यामध्येच काम होणार, कायद्याच्या व्यतिरिक्त काम होत नसणार आणि त्यासाठी अनेक दालनं आहेत. त्यामुळे मगाशी मंदार यांनी सांगितल्याप्रमाणे आज जिथे अन्याय होईल, जिथे चुकीचं होईल, तिथे कायदा आपल्याला दाखवावा लागेल. आणि त्याचबरोबर एवढे लोक पाठीशी असताना कुठला निर्णय चुकीचा कोण घेऊ शकतो काय? आज आपण एवढंच करायचं आहे. कटेंगे बटेंगे त्यांची घोषणा ती वेगळी होती, परंतु आपण सगळे एकत्र असलो तर आपल्याला कोणीही त्रास देऊ शकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचं आहे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं आहे. एखाद्यावर अन्याय झाल्यावर आपल्याला सगळ्यांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आता येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका होतील किंवा न होतील, पण नगरपालिकेच्या निवडणुका होतील किंवा न होतील, पण कारण सगळ्या गेल्या अडीच वर्षात सुद्धा निवडणुका घेतल्या, सगळं सत्ताच त्यांच्याकडे असेल तर निवडणुका कशाला घेतील, विकेंद्रीकरण कशाला करतील? काही लोकांच्या हातात सत्ता पाहिजे म्हणून ते निवडणुका घेणार पण नाही, परंतु एखादी निवडणूक ज्यावेळी होतील त्यावेळी आपण त्या निवडणुकीसाठी सज्ज राहिलं पाहिजे. आज काही लोकांना सुद्धा, आपल्यातल्या काही लोकांना सुद्धा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, हा आम्हाला भेटला, तो आम्हाला भेटला, तुम्ही आता आमच्यात या, तिकडे काय राहिलंय. परंतु आपण ठामपणे ही भूमिका, कारण काही दिवसच असं असे असतात की त्यावेळी माणसाचा पाय सरकता कामा नये. आणि आज असा काळ आहे की आपल्या आपण आपल्या आपल्या भूमिकेवर आपण जिथे आहोत तिथे आपण ठाम राहिलं पाहिजे. यावेळी आपला पाय सरकता कामा नये, कारण भविष्यात सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे. खरं तर मगाशी वळसे तुम्ही म्हटलात आमदार, खरं तर मी आमदाराचं कधी स्वतःच्या व्यक्तीच्या फायद्यासाठी किंवा मला आमदार आहे म्हणून मला मिरवायची कधीच गरज नाही होती आणि कधी मला हौस वाटलीच नाही. आणि त्यामुळे मी आमदार असलो आणि नसलो, लोकांच्या मध्ये मला जे काम करता येईल ते मी निश्चित करत या ठिकाणी राहणार आहे. लोकांमध्ये ज्या ज्यावेळी मला जाता येईल, ज्या ज्यावेळी तुम्ही बोलवाल, ज्या ज्यावेळी अन्याय होईल, ज्या ज्यावेळी एखादा विषय असेल. आता मी तरुण भारतमध्ये बातमी वाचली की मोजणीचे आठ हजार रुपये झाले, एक हजार रुपये मोजणीचे आठ हजार रुपये आता मोजणीचे सुरू केले. सात आपल्याला स्टॅम्प पेपर शंभरचा पाचशे रुपये झाला. आता ह्या गोष्टीवर आपण बोलायचं नाही की काय, ह्या गोष्टीवर आपण उठाव करायचा नाही, पण आज ती वेळ नाही. पण निश्चितपणे अशा ज्या ज्या गोष्टी आपल्या विरोधात लोकांना त्रास होतील अशा अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्या आपण करूया. आज मालवण तालुक्यातील, खरं तर मालवण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मेहनत घेतली, ज्या पद्धतीने समोरच्यांनी जो प्रचार केला, आज खरं तर कशामुळे निवडणूक हरली, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमची चर्चा सुरू आहे. प्रत्येकाने, प्रत्येक उमेदवाराने पैसे भरले, परंतु तुम्ही पैसे भरलेले आहेत. मी सांगितलं, मला विचारलेलं पक्षाने, पण मी आता ठीक आहे, आमचा पराभव झालाय, तो आम्ही स्वीकारलेला आहे. आता आम्हाला पुन्हा एकदा नवीन काम करायचं आहे. आता नवीनच, आता आता आम्ही एवढं केलं असतं तर झालं असता, ह्या कार्यकर्त्याने काम केलं असतं, इतकी मतं गेली असती काय, ह्याचा विचार तुम्ही आणि आम्ही आता करून काय उपयोग नाही आणि तो आपण करूया नको. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे? आज खरं तर माझ्या पाठीशी त्र्याहत्तर हजार लोक आहेत आणि तसे तुमच्या पाठीशी आहेत ना. तुमच्या गावातल्या लोकांनी तुमच्या विश्वासाने तुम्हाला मतदान केलंय ना, मला मतदान केलंय की मी काय त्या गावात जाऊन बसलो नव्हतो, मी काय त्या बूथला जाऊन बसलो नव्हतो, मी काय त्या वार्डात जाऊन बसलो नव्हतो. तर तुमच्या विश्वासावर त्या लोकांनी मतदान केलंय की तुम्ही शिवसेनेबरोबर, तुम्ही वैभव नाईकांबरोबर, तुम्ही उद्धवजींबरोबर आहात म्हणून तुम्हाला मतदान केलं होतं. आणि त्यामुळे माझ्यापेक्षा तुमची पण जबाबदारी आहे की तुम्हाला ज्या विश्वासाने त्या लोकांनी मतदान केलं त्या लोकांच्या विश्वासाला तुम्ही पात्र राहायला पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीला तुम्ही गेलं पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात तुम्ही सामील झालं पाहिजे, तरच हे आपलं कुटुंब या ठिकाणी राहणार आहे. खरं तर दामलेंना मी काय उत्तर द्यायचं ते आपण वाचलं असाल आणि त्यामुळे वेगळं काय प्रत्येक गोष्टीवर बोलण्याची गरज नाही. आज वैभव नाईक, काल पण वैभव नाईक होते, उद्या पण वैभव नाईकच राहणार आहे. संघर्ष काय मला नवीन नाही आणि जोपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागेल तोपर्यंत आपण तो करत राहूया. फक्त तुमची साथ ही खरं तर मला काल पण होती आणि मला खात्री आहे की आज पण असेल आणि उद्या पण असेल. आज आज आमदार नसल्यामुळे तर आपल्याला विकास कामामध्ये काही अडचणी होणार आहेत, परंतु निवडणुका विकास कामावर झाल्याच नाही, त्यामुळे तो आता विषय निवडणुका विकास कामावर झाला नाही, त्यामुळे तुम्ही पण जास्त लागून घेऊ नका की मी असल्यामुळे विकास कामं ही होणार नाही ती होणार. पण आपण जी जी दोन चार वर्षात दहा वर्षामध्ये कामं केली ती आपल्या समोर सगळ्यांसमोर आहे आणि त्यामुळे ती कामं आपण लोकांसमोर घेतली गेलेली आहेत, तुम्ही सांगितलेलीच कामं आपण केलेली आहेत आणि त्यामुळे निवडणुका कशावर होतात हे आता तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. परंतु निवडणुका उद्या कशा होतील हे आज आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला काम करावंच लागेल, आपल्याला लोकांचा विश्वास संपादन करावंच लागेल. ज्या लोकांनी आपला विश्वास ठेवला त्या लोकांवर पाठी पाठीशी राहावंच लागेल. आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती झाली आपण सगळे बघतोय, देशामध्ये काय परिस्थिती झाली ते आपण बघतोय. खरं तर दोन दो दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती झाली आणि तीच खरं तर आज सरकार स्थापन का होत नाहीये आणि उद्धवजींनी त्यावेळी जो निर्णय का घेतला तो आज महाराष्ट्रातल्या लोकांना कळला असेल की उद्धवजींनी शिवसेना आणि महाराष्ट्र संपवण्यासाठी भाजपची भूमिका होती, म्हणून उद्धवजींना पाच वर्षापूर्वी तो निर्णय घ्यावा लागला. आज बच्चू कडूंना ते कळलं असेल निर्णय कशामुळे, आपण वाचला असेल पेपरला. राजू शेट्टींना तो निर्णय कळला असेल कशामुळे झाला असेल, किंवा इतर अनेक अपक्ष आमदार आहेत त्यांना पण कळलं असेल, किंवा आता शिंदेना पण कळलं असेल की कशामुळे उद्धवजींनी तो निर्णय घेतला होता. परंतु असून दे, ते आता जिंकतायत तर त्यांना काम आज खरं तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे, त्यामुळे आता काम करण्याची जबाबदारी त्यांची आहे, परंतु आपली जबाबदारी लोकांचा विश्वास संपादन करण्याची आहे. आज लोकांनी आणि तुम्ही आणि माझी जबाबदारी आहे की तुमच्या पाठीशी राहण्याचं, कारण एखादा पराभूत उमेदवार झाल्यानंतर सुद्धा एवढ्या संख्येने लोक या ठिकाणी येत आहेत आणि आम्ही पण आता काही शांत बसणार नाही, तर आम्ही सोमवारपासूनच आम्ही कुडाळमध्ये दौरे सुरू केले आहेत, पुढच्या आठवड्यात मालवणमध्ये दौरे सुरू करूया, जेणेकरून प्रत्येक प्रत्येक लोकांमध्ये आपण संपादन केलं पाहिजे. आणि खरं तर उमेदवार आपण पडलो म्हणून म्हणून काही लोक हळहळ करत असतील, हळहळ करतात म्हणून तुम्ही पडला म्हणून काही लोकांना चांगले वाटत असेल. या दोन्ही गोष्टी असतात की काही लोकांना चांगलं वाटत असेल, काही लोकांना हळहळ वाटत असेल, परंतु हा लोकशाहीमध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांनी जो निर्णय घेतलेला असेल तो आपण स्वीकारला पाहिजे. लोकशाहीमध्ये मला त्या लोकशाहीने दहा वर्ष आमदार करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच लोकशाहीमध्ये मला पुन्हा एकदा पराभूत करण्याचा निर्णय लोकांनी घेतला, त्यामुळे तो निर्णय आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने स्वीकारला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. आज आपण एखाद्याची चूक काढत राहिलो, आपल्याला जे जे शक्य होत आहे ते ते मी केलं, जे जे शक्य होतं तुम्ही केलं, जे जे शक्य होतं ते उद्धवजी सभेसाठी आले त्यांनी सभा घेतल्या, त्यांनी सभा घेतल्या, त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होतं ते ते सगळ्यांनी प्रयत्न या ठिकाणी केले. त्यामुळे कोणी प्रयत्न अपुरे केले असं नाही. आपल्या कामा आपण जे दहा वर्षात काम करण्याचे जे जे प्रयत्न काम करून होते ते ते आपण प्रयत्न केले. पत्रकार मित्रांनी मला जे जे सहकार्य करता येईल ते ते सहकार्य केलंय, त्यामुळे हे सहकार्य हे प्रेम असंच यापुढे चालू राहील आणि माझा सुद्धा प्रवास हा संघर्षाचा प्रवास असाच चालू राहील आणि त्याच्याबरोबर तुमची साथ मला या ठिकाणी असेल. खरं तर आपण एका भावनेने एका खरं तर आम्ही कोणाला काही देऊ शकलो नाही, सत्ता आमच्याकडे येऊ शकली नाही, कारण पहिल्यांदा पाच वर्ष भाजप सत्ता होती, पुढची अडीच वर्ष ज्यांच्या हातात सत्ता होती ते सत्ता घेऊनच दुसरीकडे गेले. परंतु त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांना मोठं काही करून देऊ शकलो नाही, ही पण वस्तुस्थिती आहे, ती पण आम्हाला माहिती आहे. परंतु काही न देता जे कार्यकर्ते राहतात ते खरं तर कार्यकर्ते नसतात, तर ते एकमेकाचे भाव असतात, एकमेकाचे बंधू असतात, एकमेकाचे असतात, त्यांचे काही कुटुंब असतात आणि त्यामुळे शिवसेना हे आपलं काय राजकारणाचं एक हे नाही, तर शिवसेना आपले कुटुंब आहे आणि कुटुंब आपलं एखाद्या वेळी कुटुंब अडचणीत येतं, एखाद्या वेळी कुटुंबाचे चढ उतार होत असतात, परंतु कुटुंबातल्या लोकांनी सगळ्या वेळी एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे आणि एकत्र राहिलं पाहिजे. आज भाऊ परब असतील, नितीन वाळके असतील, आमचे टेमकर असतील, ही मंडळी सुद्धा आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात, आशीर्वाद देत असतात. आज राजकारणाच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लोक आहेत की जे जे आपल्याला ह्या या प्रवाहामध्ये जुळले गेले, त्यांना आमचं काम आवडलं असेल, पक्षाचं काम आवडलं असेल, ते आमच्यावर जुळले गेले, त्या लोकांना सुद्धा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि मगाशी मंदारने सांगितलं ते योग्य आहे की आपल्याला स्वतःची भाकरी आपल्याला स्वतःलाच करावी लागते आणि ही भाकरी करण्यासाठी हे राजकारण आम्ही कधी मानलं नाही आणि तुम्ही कधी मानू नका आणि तुम्ही कधी मानणारच नाही, कारण आपल्याला हे राजकारण करायचं आहे ते समाजासाठी काहीतरी द्यायचं आहे. आणि त्यामुळे आमदार हा पराभव झाल्यानंतर मला काय गमावण्यासारखं मला वाटलंच नाही, कारण माझं त्याच्यावर काय पोट नव्हतं किंवा मला त्याची काय कुटुंबी नव्हती. तर आता उलट मला जास्त आपल्यासाठी वेळ देता येईल, आपल्या माणसांसाठी जास्त वेळ देता येईल याची मला जाणीव आहे. आता मुंबईतल्या दौरे आपले नसतील, त्यामुळे ज्या ज्यावेळी तुम्ही बोलवाल, ज्या ज्यावेळी आपण मला त्या ठिकाणी बोलवाल, कार्यक्रमाला बोलवाल, त्या त्या ठिकाणी मी येण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेन. आज एका निवडणुकीमध्ये कुठला पक्ष संपत नाही, कुठला उमेदवार संपत नाही, तर सुरुवात होते आणि आजपासून आपल्याला सर्वांना नवीन सुरुवात करायची आहे. सुरुवात चांगली होईल, अडखळत होईल, दबावाने होईल, परंतु सुरुवात आपल्याला करावीच लागेल, थांबून चालणार नाही. तर सुरुवात आपल्याला करूया. काही लोकांची सुरुवात विजयाने होते, काही लोकांची सुरुवात ही पराभवाने होते. तशी आज आपली सुरुवात ही पराभवाने झालेली आहे आणि ती आपण सुरुवात पुन्हा एकदा करूया. आपण सर्वजण माझ्या पाठीशी गेले दहा वर्ष नाही तर पंधरा सतरा वर्ष या ठिकाणी आहात आणि मी पण तुमच्या पाठीशी येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत तुम्हाला सांगितलं, मगाशी सांगितलं, जोपर्यंत शेवटचा व्यक्ती माझ्या विश्वास ठेवतो तोपर्यंत मला ही मला हा संघर्ष संपवता येणार नाही. जो जीवनात सुरू झालेला संघर्ष शेवटच्या व्यक्तीपर्यंत माझ्यावर आहे तोपर्यंत मला तो संघर्ष करावाच लागणार आणि तो मी करेन. आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण खरं तर अली गोबरेकरांनी एक फक्त मिटिंग लावली आणि आपण एवढा त्यांना दोनदा हॉल बदलावा लागला की त्या ठिकाणी लोक जमणार नाहीत, म्हणजे पुरणार नाहीत म्हणून. आणि एखाद्या पराभूत उमेदवाराच्या पाठीशी सुद्धा एवढे लोक असतात की महाराष्ट्रात उदाहरण होतं. म्हणूनच काल आपण बघितलं असाल कुठल्या महाराष्ट्रातल्या इतर उमेदवारांची चर्चा नव्हती, तर आपल्या सगळ्या आपली कालची कुडाळची मिटिंग सगळ्या चॅनलने दाखवली आणि त्यामुळे आपल्या पाठीशी लोक आहेत, मी तुमच्या पाठीशी आहे, एवढंच आपण या ठिकाणी एकमेकांनी काम करूया. आपलं सर्वांचं या पराभवाने कोणी नाराज होऊ नका, पराभवाने कोणी एकमेकावर हा पराभवाचा ठपका कोणी एकमेकावर ठेवू नको. तर पराभव कशाने झाला हे माहिती सगळ्यांनाच माहिती आहे, कोणाला नवीन नाही ना, माहिती आहे ना.
त्यामुळे पराभव कशाने झाला हे माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ती परिस्थिती सुद्धा बदलेल, लोकशाहीमध्ये लोक ती परिस्थिती सुद्धा बदलतील, त्याचा आपण विश्वास ठेवूया आणि पुढे काम करूया. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि एकच सांगतो की समोरच्या विरोधकांनी सुद्धा आमचं काम केलं म्हणून तो आपल्या विचाराचा नाही म्हणून कोणी त्रास देत असेल तर त्यावेळी मात्र आपण सर्वांनी कठोर असलं पाहिजे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे की आपण काय भूमिका घ्यावी आणि चुकीच्या मार्गाने गेलो असेल तर आपल्याला रस्त्यावर सुद्धा उतरावं लागेल. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की त्र्याहत्तर हजार लोक माझ्या पाठीशी आहेत, हजारो शिवसैनिक माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे भूमिका घेताना सुद्धा योग्य असलेली भूमिका घ्या, लोकशाहीला धरून असलेली भूमिका घ्या, कायदेशीर भूमिका घ्या, नाहीतर हे सगळेजण आम्ही एकत्र एकत्र रस्त्यावर उतरू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून आभार.
यावेळी जिल्हा प्रमुख संजय पडते, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, जिल्हा प्रवक्ते मंदार केणी, नितीन वाळके, पूनम चव्हाण, यतीन खोत, महेश जावकर, मंदार ओरसकर, बाबी जोगी, मंगेश टेमकर, बाबा सावंत, दीपाली शिंदे, श्वेता सावंत, विनायक परब, उमेश मांजरेकर, मंदार गावडे, अमित भोगले, सिद्धेश मांजरेकर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.